चांदवडमध्ये मोठी दुर्घटना, विहिरीत पडून तीन हरणांचा दुर्दैवी मृत्यू, 3 दिवसात दुसरी घटना. आपण पाहत आहात 24x7 News Report channel. Nashik जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातून एक अत्यंत दुःखद आणि संतापजनक घटना समोर आली आहे. चांदवडच्या नारायणखेडे शिवारात एका विहिरीत पडून तीन निरपराध हरणांचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे अवघ्या 3 दिवसात चांदवड तालुक्यातील घडलेली ही दुसरी घटना आहे. दिनांक 16 डिसेंबर 2025 रोजी चांदवड तालुक्यातील नारायणखेडे शिवारात दुपारी 4च्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. पाटे येथील शेतकरी सोमनाथ प्रभाकर चव्हाण यांच्या मालकीच्या गट नंबर 48मधील विहिरीत हे तिन्ही हरणे मृत अवस्थेत आढळून आले. चव्हाण हे शेतात पाहणी करत असताना विहिरीतील पाण्याची पातळी पाहण्यासाठी गेले आणि त्याचवेळी त्यांना विहिरीत तीन हरणे मृत अवस्थेत दिसली. या घटनेने त्यांना मोठा धक्का बसला. या घटनेची माहिती मिळताच सोमनाथ चव्हाण यांनी तात्काळ वन्य पशु प्राणी मित्र भागवत झालटे यांना संपर्क केला. झालटे यांनी त्वरित वन विभागाला घटनेची माहिती दिली. माननीय वनपरिक्षेत्र अधिकारी विशाल कुटे यांच्या आदेशान्वये आणि वनपाल वैभव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाने पथक घटनास्थळी दाखल झाले. या पथकात वनरक्षक श्रीमती सुरेखा मरशिवणे, वनसेवक भरत वाघ आणि वाहन चालक अशोक शिंदे यांचा समावेश होता. संध्याकाळच्या सुमारास वन विभागाच्या रेस्क्यू टीमने गावकऱ्यांच्या मदतीने विहिरीत पडलेल्या तिन्ही हरणांना बाहेर काढले, पण पाणी जास्त असल्याने आणि मदतीला उशीर झाल्यामुळे तिन्ही हरणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. चांदवड तालुक्यात तळेगाव पाठोपाठ आता नारायणखेडे शिवारात ही दुसरी घटना घडल्यामुळे 3 दिवसात 6 हरणांचा मृत्यू झाला आहे. यामुळे परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. स्थानिक ग्रामस्थांच्या माहितीनुसार सध्या परिसरात हरणांचे कळप मोठ्या प्रमाणात फिरत आहेत. मात्र शेतातील विहिरी उघड्या आहेत आणि त्यांना संरक्षण कठडे किंवा कुंपण नाही. यामुळे वन्य प्राणी वारंवार या विहिरींमध्ये पडून जीव गमावत आहेत. यामुळे प्रशासन आणि वन विभागाकडे तीव्र संताप व्यक्त करत ग्रामस्थांनी कळकळीची मागणी केली आहे. प्रशासनाने यापुढे फक्त पाहण्याची भूमिका न घेता तातडीने ठोस उपाययोजना कराव्यात, अन्यथा स्थानिक नागरिक आणि शेतकरी आंदोलन मार्ग स्वीकारतील असा स्पष्ट इशारा यावेळी देण्यात आला. वन्यजीवाच्या सुरक्षेसाठी विहिरीवर तातडीने कठडे बसवणे आणि प्रशासनाने ठोस पावले उचलणे आवश्यक आहे. या घटनेवर आणि ग्रामस्थांच्या मागणीवर वन विभाग काय कारवाई करतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. 24x7 news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झालटे, चांदवड.